मनमाड इंदूर रेल्वे मार्ग वाद. मालेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांच्या शेतजमीन तुटपुंज्या रकमेत अधिग्रहण करू नये, तालुक्यातील शेतकरी रस्त्यावर उतरला. सुमारे दोन तास चाळीसगाव फाट्यावर मुंबई महामार्ग संतप्त शेतकऱ्यांनी रास्तारोको आंदोलन छेडले. मोठ्या प्रमाणात लांबच लांब वाहनांच्या रांगा, चोख पोलीस बंदोबस्त. बघा काय आहे संतप्त शेतकऱ्यांच्या मागण्या.
डिझेल होतं बेचाळीस रुपये लिटर आणि आणि बी डिझेल होतं तीस रुपये लिटर, पेट्रोल होतं बेचाळीस रुपये लिटर आणि आज दोन हजार पंचवीसमध्ये एकशे सहा रुपये लिटर पेट्रोल आहे, शहाण्णव रुपये लिटर डिझेल आहे आणि एकशे वी एक लाख वीस हजार रुपये तोळा सोनं आहे. आणि मग विचार करा की दहा पटीने सोन्याचा भाव वाढू शकतो, डिझेलचा भाव वाढू शकतो, पेट्रोलचा भाव वाढू शकतो, शा शासकीय अधिकाऱ्यांचे दहा पट पगार वाढतात. मग माझ्या शेतकरी राजाची जमीन तुम्ही एवढे मातीमोल का घेतायत? एक वेळेस आम्ही जीव गेला तरी चालेल, हा रेल्वे प्रकल्प जो आहे तो रद्द झाला तरी चालेल, परंतु आम्ही आमच्या जमिनी देणार नाही. आम्हाला तुमचं ते भीक पण नको आहे, आमचा तुम्हाला तुमचा आम्हाला तो मोबदला बी नको आहे, परंतु आमच्या जर शेतकऱ्यांवर अन्याय होत असेल आम्ही आमच्या मागणीवर ठाम आहोत. वेळ पडली तर आम्ही छातीवर गोळ्या झेलू, पण एक इंचही मागे हटणार नाही. जे परिणाम होतील ते परिणाम आम्ही भोगायला तयार आहे. शेतकरी बांधवांना माझी नम्र विनंती आहे, जर शासन आज दखल घेत नसेल तर अकरा तारखेला हजारो ट्रॅक्टर घेऊन आपण मालेगावमध्ये निघणार आहोत. याच्याशिवाय हे सरकारचं नाक दाबल्याशिवाय सरकारचं तोंड उघडणार नाही. आज सगळ्यात जास्त जर अन्याय होत असेल तो शेतकऱ्यांना होत असेल, तुमचा शेतीमालाचा भाव असेल, दुष्काळग्रस्त परिस्थिती असताना सुद्धा शेतकऱ्यांची दखल घेतली जात नाही. म्हणजे तुम्हाला जर काही किंमतच नसेल, येणाऱ्या ज्या काही महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या काही निवडणुका आहेत, त्यांच्यावर हा शेतकरी बांधव बहिष्कार टाकल्याशिवाय राहणार नाही. तुमची तयारी आहे का? त्याच्याशिवाय हे सरकार तुमचं कधी ऐकून घेणार नाही.
मालेगावात मालेगावात जो मोठे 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 नेता आहे, एकही नेता इले मतलब शेतकऱ्यांना
टटोली जाएगी, फिर यारी की भाषा बोली जाएगी, नैतिकता की होती मैली ये चादर दौलत के साबन से धो ली जाएगी. आज कुठलाही नेता कुठलाही नेता हा स्पष्टपणे सत्य बोलू शकत नाही. जर तो सत्य बोलला त्याच्या मागे ईडी बीडी सीडी सगळं लावलं जातं, परंतु शेतकरी बांधव मागे तुम्ही ईडी लावा, बीडी लावा, नाही तर ए के फोर्टी सेवन लावा, तरी आम्ही मागे हटणार नाही. याच्यात म्हणजे आज भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना शिंदे गट असेल, त्याच्यानंतर अजित पवार गट असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरे सेना असेल, त्याच्यानंतर शरद पवार गट असेल, काँग्रेस असेल, मनसे असेल, एकही पक्ष एकही नेता शेतकऱ्यांच्या बाजू उभा राहत नाही, परंतु लोकशाही धडक मोर्चा ही शेतकऱ्याच्या बाजूने ठामपणे उभे आहे. आज विचार करा तुम्ही, आम्ही दहा किती वेळेस आम्ही अन्याय सहन करायचा विचार करा. ज्यावेळेस दोन हजार दोन का चार मध्ये सचिन तेंडुलकरला फेरारी नावाची गाडी भेट भेटली होती, त्यावेळेस अक्षरशः त्याच्यावर टॅक्स लावण्यात आला. त्यावेळेस सचिन तेंडुलकरने सांगितलं होतं की जर माझ्यावर टॅक्स लावला तर मी हा देश सोडून जाईल, मी खेळणार नाही. अक्षरशः केंद्र सरकारपासून राज्य सरकारपासून झुकला आणि त्या गाडीचा कर माफ केला. त्याच्यानंतर लता मंगेशकरांच्या बंगल्याकडनं पूल जात होता, त्यावेळेस लता मंगेशकरने सांगितलं की मला अडचण आहे, मला त्रास होईल, माझ्या घरावर प्रदूषण होईल, हा जर पूल रद्द झाला नाही तर मी शहर सोडेल, वेळ पडली तर मी दुसऱ्या देशात जाईल. त्यावेळेस केंद्र सरकार राज्य सरकार झुकलं आणि एका बाईसाठी, एका कलाकार कलाकारसाठी आणि एका क्रिकेटपटूसाठी, एका खेळाडूसाठी हे सरकार झुकू शकतं. पण हजारो लोकांच्या आत्महत्या झाला, हजारो शेतकऱ्यांचं रक्त सांडलं, परंतु एकही मायकाला नेता पुढे यायला तयार नाही. बच्चू कडूंना सुद्धा माझी नम्र विनंती आहे. आज पूर्ण महाराष्ट्र बच्चू कडूंची पाठ वाट पाहतोय, पण आज बच्चू कडू देखील या याच्यावर मूक गिळून बसलेला आहे. आज एवढा मोठा ज्वलंत प्रश्न असताना सुद्धा बच्चू भाऊंनी याच्यावर बोललं पाहिजे होते. नांदगावच्या आमदार असतील सुहास कांदे यांना देखील शेतकऱ्यांनी निवेदन दिलं, पण तो वाघ तिथं काही गरजला नाही, दुसराच गरजला. माननीय दादाजी भुसे यांना सुद्धा शेतकऱ्यांनी निवेदन दिले, तरी देखील कुठली दखल घेतली नाही. काँग्रेसचे खासदार शोभाताई बच्छाव यांना देखील शेतकऱ्यांनी निवेदन दिलं. म्हणजे याचाच अर्थ काळूबी एक क्षण बाळूबी एकच डायरेक्ट, म्हणजे सत्ताधारी पण तेच आहेत आणि विरोधक त्यांच्यापेक्षा महान नालायक आहेत असं म्हणायला हरकत नाही. विरोधक जरी ठेवलं नाही तर मग शेतकऱ्यांसाठी पुढे यायचं कोणी? आर आज तुमच्या जमिनी गेला, काही काही लोकांनी पूर्ण वीस तीस वर्षाची कमाई घालून छोटे छोटे घरं बांधले, त्या घरांचा सुद्धा शासन त्या मोबदला द्यायला तयार नाही. काहींच्या पोल्ट्री आहेत, काहींचे तिथे शेड नेट आहेत, काहींच्या तिथं प्लॉट आहेत, त्यांचा सुद्धा मोबदला विषय नाही. माझी ठाम मागणी आहे, एक कोटी साठ लाख रुपये शेतकऱ्यांना मोबदला दिला गेला पाहिजे आणि तो रास्त आहे. जा तुम्ही आज बाजार भाव काय चालू आहे, जिथं आपण खडकाची जमीन घेतो तिला सुद्धा दहा पंधरा लाख रुपये एकर प्रमाणे भाव आहे. ही काळी आमची आई सोन्यासारखी आई, तिला जर तुम्ही कवडी मोल भाव देत असाल तर असा सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो. या सरकारला लाज वाटली पाहिजे. तुम्ही शेतकऱ्यांची एकीकडे थट्टा करत आहे. माझं एकच म्हणणं आहे, जे लोक प्रकल्प बाधित आहेत त्यांच्या घरातला एक तरी व्यक्ती शासकीय सर नोकरीमध्ये सामावून घेण्यात यावा. त्याच्यानंतर एक कोटी साठ लाखची आमची ठाम मागणी आहे. एक आणि एक लक्षात असू द्या, सगळ्यात जास्त शेतकऱ्यांची थट्टा जर कोणी करत असेल सोशल मीडिया तर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते. ते म्हणतात शेतकऱ्यांना सगळं फुकट पाहिजे. अरे नालायकांनो, हा शेतकरी जिवंत आहे म्हणून तुम्ही जिवंत आहे. ज्या दिवशी शेतकरी थांबेल ते हे जग थांबेल.
मालेगाव कट्ट्याचा शेतकऱ्यांची थट्टा करणारा या चॅनलचा कोण म्हणता देत नाही,
निषेध.
घेतल्याशिवाय राहत नाही,
कोण म्हणता देत नाही, जमीन आमच्या हक्काची,
घेतल्याशिवाय राहत नाही, नाही कुणाच्या बापाची, नाही कुणाच्या बाप.
जमीन आमच्या हक्काची.
ती मोजणी थांबवा. म्हणजे किती मुजोरी या अधिकाऱ्यांची आहे. पहिले त्या अधिकाऱ्यांशी संपर्क करा, पहिले ती मोजणी थांबवा. उद्या त्यांच्या गाड्या जळल्या, उद्या त्यांचे हातपाय तुटले तर आम्ही शेतकरी त्याला जबाबदार राहणार नाही. जर आमच्या घरावर आणि आमच्या शेतीवर जर कोणी बुलडोजर चालवत असेल तर त्यांचे सुद्धा आम्ही हातपाय सोडणार नाही, लक्षात असू द्या तुम्ही.
तर भारत सरकारने जो इंदोर मनमाड रेल्वे प्रकल्प हा कार्यान्वित करण्याचा जो आदेश जारी केलेला आहे, त्यांनी मोजणीसाठी करोडोचा खर्च हा केलेला आहे. परंतु त्यांनी हे करत असताना शेतकऱ्यांचा हा कुठेही जमिनीचा मोबदल्याविषयी असो किंवा शेतकरीचा पुढच्या भविष्याचा मुलांचा विषय असो, हा कोणताही विचारात घेऊन या सरकारने घेतलेला नाही. आम्ही जेव्हा सक्षम अधिकारी यांना निवेदन देण्यासाठी गेलो तर त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्हाला फक्त भूसंपादनाचा अधिकार आहे, किमती ठरवण्याचा हा पूर्ण जो आपला दोन हजार आठचा ऍक्ट आहे, लँड ॲक्विजिशनचा ऍक्ट, त्यानुसार ही कारवाई करण्यात येईल. परंतु मी त्यांना सांगितलं की दोन हजार आठ नंतरचा जो ऍक्ट आहे त्याच्यात दोन हजार तेरा मध्ये सुधारणा झाली, कारण की शेतकरीला त्यावेळेस अतिशक्ती सक्तीने शेती वसूल केली जात होती, मोबदला मिळत नव्हता. परंतु दोन हजार तेरा मध्ये सुधारणा झाली आणि त्याचाच फायदा दोन हजार सोळा मध्ये कर्नाटक सरकारचा जो रेल्वे प्रकल्प गेला त्याचा फायदा हा शेतकऱ्यांना झाला. त्यावेळेस सक्तीने त्यांनी जमीन वसुली केली, परंतु त्यांनी सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली. त्याचा मागच्याच महिन्यात दोन हजार पंचवीस म्हणजे पाच जुलै दोन हजार पंचवीस ला जो आदेश निघाला की शेतकऱ्याला तुम्ही सक्तीने जमीन वसूल करू शकता, परंतु त्याच्या समस्या काय, जमिनीचं मूल्य काय हे दिल्याशिवाय कोणत्याही प्रकारचं अधिग्रहणाचं काम हे होऊ शकत नाही. सोबतच आता जस्ट दोन तीन दिवसापूर्वीचा निर्णय हरियाणा आणि पंजाब सरकारने, पंजाब सरकारचा जो एक आयोग आहे त्या आयोगाने पण निकाल दिलेला आहे की शेतकऱ्यांना, तेथील शेतकऱ्यांना मोबदला एकदम कमी मिळत होता, त्यांना हेक्टरी एक कोटी रुपये मोबदला देण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे. मग जर हरियाणा, कर्नाटक राज्य हे बी आपल्या लोकशाही देशातच आहे, ते काही दुसऱ्या भारत सोडून पाकिस्तान किंवा अफगाणिस्तान मधले नाही. जर एका राज्याला तो निर्णय लागू होतो तर मग महाराष्ट्र शासनाला का नाही? महाराष्ट्र शासनाचे जे सक्षम प्राधिकरणाचे अधिकारी ते आम्हाला वारंवार उडवाउडवीचे उत्तरे देऊन, आश्वासने देऊन फक्त आसू पुसण्याचे काम करत आहे. परंतु आम्ही शेतकऱ्यांनी आता ठरवलं की असंही आपलं जीवन हे उद्ध्वस्त झालेलं आहे, कारण की आताच काही पाच पाच पंचवीस वर्षापूर्वी जसा मुळशी पॅटर्न झाला तसा हा जो एक रेल्वे पॅटर्न आहे हा उदयास येईल. मी हे शासनाला सांगतो, जर जमिनींना योग्य मोबदला मिळाला नाही, शेतकरी उद्ध्वस्त होऊन तरुण बेरोजगार होतील, गुन्हेगारी वाढेल, हा विचार कोणीच करत नाही. फक्त आम्हाला आजचे दिन आणायचे, आजचे दिन आणायचे, पण आजचे दिन करता करता शेतकऱ्यांची पूर्ण पाठ या शासनाने लावलेली आहे. जर एक चहावाला चहावाला एसी रूम मध्ये बसून देशाचा पंतप्रधान होतो आणि एक सर्वसाधारण गरीब मुलगा वर्गाच्या बाहेर, खिडकीच्या बाहेर राहून तो संविधान लिहितो आणि त्या संविधानाचा उपयोग करून हा चहावाला मुख्यमंत्री पंतप्रधान होतो. तर मग संविधानाचा आदर्श हा ठेवलाच गेला पाहिजे, हा सर्वांना लागू झाला पाहिजे. कारण की हा हे लोकशाही राज्य आहे, हुकुमशाही ही चालणार नाही. देशाचे पंतप्रधान, लाडके पंतप्रधान सांगता आपल्याला फाईव्ह ट्रिलियन अर्थव्यवस्था ही बनवायची, दोन हजार पन्नास पर्यंत जागतिक महासत्ताक बनायचे. जर आपला शेती हाच विषय जर अर्थव्यवस्थेचा कणा आहे, जर शेतकऱ्यांचा जमिनी गेल्या तो तो उत्पन्न येणारच नाही. मग बेरोजगार, भूकमारी सर्व गोष्टी या वाढतीलच. मग हे जे फाईव्ह ट्रिलियनचं जे स्वप्न आहे हे देशाचं आणि हे माननीय चहावाले पंतप्रधान यांचं हे अस्तित्वात येईल का याचाही विचार करणे गरजेचे आहे.
सर्वप्रथम राजा शिवछत्रपती यांना वंदन करून भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब यांना अभिवादन करून आज आम्ही चाळीसगाव फाट्यावर मालेगावच्या या धर्तीवर आमच्या शेतकरी राजाचं जे प्रश्न आहे, हे जे सरकार त्यांना मारायला निघालेलं आहे, हा हा शेतकरी राजा कुठल्याही पद्धतीने जगला नाही पाहिजे अशी तंतोतंत व्यवस्था ज्यांनी केलेली आहे, सर्वप्रथम या सरकारचा आम्ही लोकशाही धडक मोर्चातर्फे जाहीर निषेध करतो. आमचा या आंदोलन हे करण्यामागचा प्रमुख उद्देश असा आहे, जो हा न्यू मनमाड इंदोर रेल्वे मार्ग या ठिकाणून त्या कोपऱ्यापर्यंत जात आहे, आमचा अजिबात या रेल्वे मार्गाला, या देशाच्या सुव्यवस्थेला, ही देशाची भरभराट जर होत असेल त्याला आमचा विरोध नाही, परंतु तुम्ही आमच्या बाप दादाची जमीन, आमच्या शेतकरी राजाची जमीन तुम्ही जर कवडी मोल भावाने घेत असाल, ज्या वेळेला राष्ट्रीय महामार्ग जातो दीड दीड कोटी फक्त प्रति चौरस फूट म्हणून तुम्ही त्या ठिकाणी लाभ देताल, तर आमच्या एकर एकर जमीन तुम्ही ज्या ठिकाणी जाणार असाल त्याला आठ लाख रुपये, ग्रामीण भागा भागामध्ये चार लाख रुपये, तुम्हाला लाज वाटली पाहिजे सरकार म्हणून. तरी या देशाचे, या राज्याचे जे रेल्वे मंत्री आहे आदरणीय वैष्णवी अश्विन वैश अश्विनी या देशाचे जे केंद्रीय रेल्वे मंत्री आहेत अश्विनी वैष्णव साहेब यांना आमचं म्हणणं आहे, साहेब आमच्या शेतकरी राजांचं नुकसान करायचं आणि तुम्ही दुसऱ्या देशात दुसऱ्या लोकांना फायदा होईल या हेतूचं तुमचं जर वागणं आहे तरी आम्हाला मुळीच मान्य नाही. आमचं म्हणणं असं आहे, आमच्या ज्या शेतकरी राजाच्या जमिनी जात असेल त्यांच्या घरातला एक मुलगा एक मुलगी त्या ठिकाणी नोकरीला लावण्यात यावं आणि फक्त एक पट नाही, दोन पट नाही तर तीन पट त्यांना भाव मिळावा, अशी आमची लोकशाही धडक मोर्चातर्फे अशी आग्रही मागणी आहे. जर तुम्ही आमच्या जर या मागण्या मान्य केल्या नाही, येणाऱ्या अठरा तारखेला आम्ही सर्व शेतकरी बांधव सन्मान्य अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी ट्रॅक्टर मोर्चा नेऊ.
जी संतोष आहे रे मेवना नसे मनमाड ते इंदूर रेल्वे मार्ग निघी राहिना आणि चार लाख तीन लाख अडीच लाख
मराठीत, मराठीत, मराठीत.
मराठीत नाही बोलणार. तीन लाख चार लाख रुपये एकरी आम्ही जमीन देणार नाही. पन्नास लाख रुपये एक एक करोड रुपये ऐंशी नव्वद हजार रुपये एकरी जमीन जाई राहिनी आणि आमले एवढा पैसा त्या सरकार देसा एक टपरी इथली जागा सुद्धा मालेगावात भेटणार नाही. त्यामुळे आम्ही आमना कान बधीर वग्यात पंधरा दिवस तुझं निर्णय द्यावाला एक कोणी साहेबा म्हणत नाही.
त्यांच्या हातात पण आम्ही पत्र दिलेले.
पत्र दिलात या पत्र दिलात या म्हणे गोळ्या या म्हणे औषध मी मेल्याशिवाय राहणार नाही. म्हणा एन्जिओप्लास्टिक ऑपरेशन करायचे म्हणा या गोळ्या औषध मी आत्महत्या करसू तहसील कचेरी पण एवढी म्हणे पब्लिक जाई मी उपेशन करसू पण सोडणार नाही. आणि आम्ही फुकटात जमीन देणार नाही. त्या नोकरी बी लावत नाही, त्या मोबदला जमीन बी देत नाही आणि त्या इथे येतच बी नाही. आम्ही सात सात कागद पोस्ट कयात तहसीलदारला गयात कोणता ऑफिसला जाऊ पुन्हा ऑफिसला जाऊ तरी बी तरी बी कोणी तरी बी कोणी दखल घेतली नाही. त्यामुळे आमना लेकरं पोरं ढोरं डाकरं आम्ही कुठे ठेवू? कोणी चार एकर, कोणी पाच एकर, कोणी दोन एकर जमीन जाई राहिनी. आम्ही जमीन देणार नाही. आमना मोबदला नाही. एक कोट रुपया बी देणार तरी होणार नाही. मना रोड से दहा एकर ना नांदगाव इन औरंगाबाद मार्गे त्याने तटे उड्डाणपुली राहिना ते त्याचे लाज वाटायला पाहिजे. आणि आम्ही जमीन बिलकुल देणार नाही. विहिरी जाई राहणार, चेन्नई जाई राहणार, सर्व जाई राहणार. त्या.